अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला धनकुंचन ही वस्तू घेतल्यानेच लक्ष्मी माता प्रसन्न होते का? 2500 रुपये भरूनच लक्ष्मीला तुम्ही प्रसन्न करू शकता का? आणि आपल्या कुलदेवतेची सेवा, महाराजांची सेवा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होत नाही का? उघडा डोळे बघा नीट. आणि धनकुंचन ही खरं शास्त्रामध्ये आहे का? याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुक्षेत्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुम्ही म्हणत असाल, दादा तुम्ही काय धनकुंचनच्या मागे लागले, खूप कमेंट येत आहे मला, खूप जण म्हणतात दादा आम्ही महिला व्यवसाय करताय, करू द्या. दुसऱ्यांना फसू नका. धनकुंचन हे जे आहे हे शास्त्रामध्ये नाहीये. जर तुम्ही शास्त्र वाचलं, शास्त्र म्हणजे काय, वेद उपनिषद, वेदामध्ये याच्यामध्ये कोणताही उल्लेख नाही. तुम्ही जर गुगलमध्ये जरी सर्च केलं धनकुंचन शास्त्रामध्ये आहे का, तुम्हाला दिसेल काहीच नाही. वेद उपनिषद शास्त्रामध्ये याचा कोणताही अर्थ नाहीये. या वस्तूला काहीच अर्थ नाहीये. हे फक्त इंटरनेटवर, युट्यूबवर 5-6 जणांनी तयार केलेलं आहे आणि हे विकताय. साऊथमध्ये आहे पण तिथे एवढं महाग नाहीये, घरच्या घरी लोक करतात ग्लासमध्ये, तरी पण लक्ष्मी प्रसन्न होते. खूप जण, माझा विरोध त्या सेवेला नाहीये, माझा विरोध त्या वस्तूला आहे जे विकताय त्या नावाखाली. म्हणजे धनकुंचन घ्या तुमचं हे काम होईल, धनकुंचन घ्या ते काम होईल, धनकुंचन घ्या हे काम होईल, काही होत नाही. आपल्या घरामध्ये कुलदेवता कुलदेवत हे टाक ठेवायला पाहिजे. आपले घरची देवीच तुम्ही ठेवत नाहीये आणि अशा वस्तू आणून काही होणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांना पण ह्या गोष्टी आवडत नव्हत्या. महाराजांनी कधीही सांगितलं नाही की हे वस्तू घ्या. महाराज लंगोटीमध्ये लक्षात ठेवा, महाराजांकडे बघितलं काय, महाराजांकडे काहीच नाहीये, लंगोटी महाराज. जसं सुंदराबाई व्यवसाय करायची तसंच अशा व्यवसाय चालू झाले आता. आणि महाराजांच्या नावाने, खुशाल महाराजांच्या नावाने श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि अशा व्यवसाय करायचे. व्यवसाय करावा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण लोकांना फसू नका, हे माझं मत होतं. तो मागचा व्हिडिओ याच्यामध्ये डिलीट केला होता की त्या वस्तूला शास्त्रीय आधार नाहीये, काही शास्त्रीय आधार त्या वस्तूला नाहीये. त्या वस्तूच्या तुम्ही त्या फंदात पडू नका. एका बाजूच्या बाईने घेतलं म्हणजे आपण घ्यायचं, असं बाजूच्या बाईने घेतलं म्हणजे आपण घ्यायचं, त्यासाठी नवऱ्याला भांडणं करायचे, असं काही कामाचं नाहीये.
उघडा डोळे बघा नीट. आपण आपल्या देवघरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक, ते केलं तरी खूप आहे. मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला याच्यामधून, त्यातून तुम्हाला काही गोष्टी कळतील. एक गोष्ट अशी आहे की एक साधू असतो, तो खूप विद्वान असतो, खूप पंडित असतो. मग साधू काय करतो, एक त्यांच्याकडे शिष्य येतो, तो म्हणतो मला कोणता तरी मंत्र द्या, त्या मंत्राचा मी जप करतो, मला गुरुमंत्र द्या. तो साधू म्हणतो तू करशील का? तो हा मी करतो म्हणे. मग साधूंनी असंच खूप जणांना मंत्र दिले. त्यांनी मंत्र घेतला, मंत्राचा जप करू लागला, पण एका भक्ताला साधूंनी मंत्रच नाही दिला. कर म्हटलं तू जप. त्याला फक्त मंत्र करायला सांगितलं, त्यांनी जप करत बसला आणि तो मंत्र सिद्ध झाला. मग सिद्ध झाल्यानंतर मंत्र सिद्ध होतो कंटिन्यू रोज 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 जप केल्यानंतर. मग साधू असेल तर त्यांना घरी बोलवलं. ते म्हणे तुम्ही दिलेल्या मंत्रामुळे मला सिद्धी प्राप्त झाली, माझ्या घरात एवढं एवढं जमा झालं, एवढ्या गोष्टी झाल्या, सगळे कामं झाले. साधू म्हटलं मी तुला मंत्रच नाही दिला, ते कसं काय झालं? हे ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी झाल्या त्या मंत्र साधनेमुळे, सिद्धमुळे. म्हणून आपण आहे ह्या वस्तूमध्ये न अडकता, महाराजांनी कधीही आयुष्यात हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, महाराज असताना कधी सांगितलं का हे यंत्र घ्या? असे यंत्रतंत्र घेणारे हे विकणारेच मोठे झालेले आजकाल. कमेंट वाचल्या मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये, हे यंत्र तंत्र विकणाऱ्यांच्या 4-4 5-5 मजली झालेले आहे. आणि ज्यांनी यंत्र आणले, ज्यांनी असे शुद्ध करून जे काही घरी आणले ते कधी सेवा करत नाही, आणि सेवा करून पण त्यांना काही फरक नाही, काहीच विषय नाही तो, शास्त्रीय आधार काहीच नाहीये. त्यापेक्षा आपण स्त्री सूक्त, पुरुष सूक्त आपल्या घरच्या देवीच्या टाकावर अभिषेक करायला पाहिजे. खूप जणांच्या घरामध्ये देवीचा टाक नाही हो, देवीचा टाक नाही घरामध्ये, पण अशा भरमसाठ वस्तू आहे. खूप जणांच्या घरामध्ये देवघरच नाही, पण बाकीच्या गोष्टी भरमसाठ भरून ठेवल्या. मग मी परत एकदा सांगतो, मला त्या सेवेला विरोध नाहीये, त्या वस्तूला विरोध आहे. आणि त्या वस्तू आहे त्या खूप महागड्या विकल्या जात आहे, हे 2-3 वर्षापासून चालू आहे ते, आणि त्याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. आता खूप जण म्हटले की दादा गणपती बसवत नाही का, महालक्ष्मी बसवत नाही का? गणपती आणि महालक्ष्मींना शास्त्रीय आधार आहे, ह्या सेवेला कोणताही शास्त्रीय आधार नाही. आणि खूप जण म्हणतात आम्ही ती सेवा केल्याने आम्हाला फळ भेटलं. फळ भेटलं कसं भेटलं? मनामध्ये श्रद्धा. तुम्ही एका सेविकाताईंनी त्यांनी 1.25 महिना म्हणजे एक वर्षामध्ये 1.25 लक्ष जप केला, काही काहींनी एका महिन्यामध्ये 1.25 लक्ष जप केला, त्या ताईंना सिद्धी प्राप्त होती, आपोआप होती. हे कशामुळे होतं? नामस्मरण केल्यामुळे. ना तंत्र ना मंत्र काहीच नाही, फक्त वस्तू वस्तू घेऊन काहीच होणार नाही आपलं. तुम्ही नुसती वस्तू घेतली आणि ठेवून दिली, काही होतं का बघा? काही होत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही जर सेवा केली, आता ज्यांनी न घेऊ याच्यासाठी मी सगळ्यांना सांगतोय, तुम्ही अशा या वस्तू बिस्तूच्या फंद्यात पडू नका. दोन हात तिसरं मस्तक करा. महाराजांनी कधीही आयुष्यात कोणतीही वस्तू घ्या असं सांगितलेलं नाहीच आहे. महाराजांनी नामस्मरण करायला सांगितलेलं आहे. तुम्ही बखर वाचा, बखरमध्ये महाराजांनी तर किती किती लोकांना वाईट वाईट बोललेले महाराज. का बरं? कारण की लोक अशा फसव्या लोकांच्या नादी लागतात. ज्ञानेश्वर माऊलींची पण काल मालिका बघितली, त्यामध्ये पण हेच होतं की एखादा असा बुवा बाबा असतो, तो लोकांना फसवतो, वस्तूंच्या मागे लागतो. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की हे जग असंच आहे. त्यांनी पण विरोध केला, त्या बाबा बुवांचा ज्ञानेश्वर माऊलींनी पण विरोध केला. मी काल ती मालिका बघितली तर मला काही गोष्टी कळल्या. त्यांनी पण अशा गोष्टींचा विरोध केला आणि विरोध केल्यानंतर लोकांनी पण त्यांना विरोध केला. जसं माझा व्हिडिओ आहे तो डिमॉनिटाइज केला किंवा व्हिडिओ डिलीट केला, अजून पण लोक त्रास देतात. विचार करा, त्या काळात पण माऊलींना त्रास दिला होता, अजून पण लोक त्रास देतात. जिथं वाईट आहे, जिथं लोकांना फसवता, भोळे भाबडे लोक असतात, धनगुंजनच्या नावाखाली लोक पैसे घेऊन लुटता आणि काहीच नाही होते. त्याच्याशिवाय तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये पण खूप ताकद आहे. आपण रोज जेवण करतो, नामस्मरण करतो, त्याप्रमाणे नामस्मरण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा. श्रावणामध्ये तर गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण. आपण सेवा उपासना करा, अशा वस्तूंच्या नादी नका लागू. जे व्यक्ती अशा वस्तूंच्या नादी लागतात ते आयुष्यात कधीही समाधानी राहू शकत नाही, लक्षात ठेवा. कस काय तुम्ही म्हणणार आम्ही ही वस्तू घेतली म्हणजे अजून नवीन काही नवीन गोष्टी मार्केटमध्ये येणार, तुम्हाला म्हणजे हे पण पाहिजे, कुबेर यंत्र पाहिजे, लक्ष्मी यंत्र पाहिजे, रुद्र यंत्र पाहिजे, धनकुंचन पाहिजे, कळस पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. सेवा करायच्या नावाने बोंब. कोण असं शांतपणे जपमाळ घेऊन जप करतं का? कोणी करत नाही. महिलांचे 5 दिवसाचे प्रॉब्लेम पण काही काही महिला आजकाल पाळत नाही. पाळायला पाहिजे. त्या काळात सेवा बंद करायला पाहिजे. त्या काळामध्ये आपण सेवा 5 दिवस बंद करावी, त्याच्यानंतर परत सुरू करावी. आणि आपण जेव्हा मनापासून आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो, महाराजांना तुमच्याकडून काहीच नको, काहीच गरज नाही महाराजांना. आणि महाराजांच्या नावाने हे असे विकतात, त्याच्यामुळे काय होतं, बाकीची जी जनता असती त्यांना काही समजत नसतं. तर हा जो व्हिडिओ आहे मी याच्यामध्ये मला सांगणं हेच सांगतो, त्या व्हिडिओमध्ये पण हेच होतं की तुम्ही उघडा डोळे बघा नीट, अशा गोष्टींचा विरोध करा. तुम्ही बोलले नाही तर काही होत नाही. असं ते वस्तू घेऊन या, त्या वस्तूला कोणताही ट्रेडमार्क नाही, काहीच नाही, ती वस्तू शास्त्रीय आधार नाहीये, शास्त्रीय आधार काहीच नाहीये.
खूप गोष्टी निघलेल्या आहे महाराजांच्या नावाने. किती प्रचंड, तुम्ही बघा मठामध्ये बघा, केंद्रामध्ये बघा, कुठेही बघा, महाराज असता बाजूला आणि बाकीचाच फापस पसारा चालू होऊन जातो. खूप अवघड आहे. याचा विरोध आपण करायला पाहिजे, आपण बोललो पाहिजे. नुसतं ऐकून घेऊन नाही होणार, तुम्ही बोलले पाहिजे, याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे. आणि आता आपण सांगतोय कोणाला घ्यायचं असेल तर घ्या, आपण काय बंधन नाही करत आहे. बाकी त्याचा शास्त्रीय आधार काहीच नाही. घरामध्ये नुसतं वजा करून काही फायदा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यापेक्षा तुम्ही गुरुचरित्र वाचावं, नवनाथ पारायण करावं, नामस्मरण करावं. विनाकारण त्या वस्तूंच्या मागं नका लागू. वस्तूंच्या मागं लागून काही फायदा नाही तुम्हाला, तुमचं मन शांत होणार नाही. आणि खूप जण असे आहे, वस्तू घेतल्या तरी त्यांचं मन शांत नाहीये आणि वस्तू घेतल्याने लगेच लक्ष्मी प्राप्त होईल असं काही नाहीये. त्यापेक्षा तुम्ही श्री सूक्त वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचा, रुद्र वाचा, महादेव ते कुबेराचे भंडार आहे महादेव, तर श्रावणात त्यांची सेवा करा. त्या अशा भूलतापाला बळी पडू नका. आणि आता याच्यावर काय उपाय आहे? असे जर तुम्हाला व्हिडिओ येत असेल, धनकुंचन किंवा असे साहित्याचे व्हिडिओ येत असेल ना, त्या व्हिडिओला डायरेक्ट ते व्हिडिओ बघायचेच नाही. अशा व्हिडिओंना डायरेक्ट अनसबस्क्राईब करून टाका. साधं सोपं काम आहे. काल एका जणांनी कमेंट टाकली होती, ते म्हटले की दादा तुम्हाला जर घ्यायचं नसेल तर व्हिडिओ बघू नका. मग सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर असे व्हिडिओ येत असेल, धनकुंचन, ही वस्तू घ्या, ती वस्तू घ्या, असे जर व्हिडिओ तुम्हाला येत असेल तर डायरेक्ट त्यांना अनसबस्क्राईब करा, म्हणजे त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दिसणारच नाही. अशांना असेच उत्तर द्यावं लागतं, हे लक्षात ठेवा. जे जे आता बघत असेल असे तुम्हाला काही व्हिडिओ दिसले महाराजांच्या नावाने, महाराजांचा फोटो महाराजांच्या नावाने असे दिसले तुम्हाला विकताना, किंवा चमत्कार असं काही दिसलं तुम्हाला महाराजांच्या नावाने, त्या व्हिडिओला अनफॉलो करायचं, अनसबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ डायरेक्ट रिपोर्ट करून टाका. बस, तो व्हिडिओ तुमच्या समोर कधीच येणार नाही. फक्त सेवा हे महत्वाचं आहे, सेवा सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका. ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. सगळ्यांनी उघडा डोळे बघा नीट, त्या धनकुंचन सेवा ती वस्तू कोणीही घेऊ नका, त्याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. आपण आपले महाराजांचंच लक्ष करा, महाराजांचेच नामस्मरण जास्त करा, त्याच्यामध्येच तुम्हाला खूप ताकद आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.